नमस्कार, महाराष्ट्राचा रणसंग्राम या बंधुता न्यूज नेटवर्कच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणुका. पवित्र मतदान देऊन आपला आपण लोकप्रतिनिधी निवडत असतो. राजकीय पक्षाने सुद्धा ही निवडणूक महत्वाची असते आणि सगळ्यात महत्वाचा टप्पा असतो तो प्रचार आणि प्रचार यंत्रणा. नेमकी प्रचार यंत्रणा कशी असते हे जाणून घेऊया. आपल्यासोबत भाजपाचे मुख्य पदाधिकारी आणि ज्येष्ठ पत्रकार मोहन वाटवे आहेत. सर, आपलं बंधुता न्यूज मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
भाजपची नेमकी प्रचार यंत्रणा कशी असते, कशा पद्धतीने प्रचार तुमचा आखला जातो?
भारतीय जनता पक्ष हा एक विचारधारा घेऊन स्थापन झालेला पक्ष आहे आणि एकोणीसशे ऐंशी पासून आज तागायत त्या विचारधाराशी काम करणारे लाखो कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये निस्वार्थीपणे काम करतायत. पक्षामध्ये अनेक जण येत असतात, जात असतात, पण भारतीय जनता पार्टीची एक फळी अशी आहे की कोणीही येऊ दे आणि जाऊ दे, आपलं काम ते एका पद्धतीनं, ठराविक पद्धतीनं सुरू असतं. आज आपण बघतो की जेव्हा कुठलीही निवडणूक लागते, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, की अन्य पक्ष एक महिना, दोन महिने, चार महिने अगोदर निवडणूक प्रचाराच्या कामाला लागतात. पण भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धतच वेगळी आहे. संघटनात्मक काम हे बारा महिने सुरू असतं. प्रत्येक विभागासाठी, संघटनेसाठी आणि त्या मतदान विधानसभा मतदारसंघात जी बूथ यंत्रणा आहे त्या बूथ यंत्रणेसाठी कार्यकर्ते नेमलेले असतात. त्यामध्ये बूथ प्रमुख असतो, त्याच्याबरोबर वन प्लस टेन अशी दहा कार्यकर्ते जोडलेले असतात. या बूथ प्रमुखावर म्हणजे त्याला सहकार्य करण्यासाठी एक शक्ती केंद्र प्रमुख आणि शहरातल्या पाच शक्ती केंद्र प्रमुखांवर एक वॉरियर आणि पाच वॉरियरवर एक निरीक्षक, अशा अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा कार्यरत असते. तर एक वन प्लस टेन याचा अर्थ काय आहे की आपल्या एक बूथचा जर आपण विचार केला तर साधारण ऍव्हरेज एक हजार ते बाराशे मतदार एका बूथवर असतात आणि एका पानावर जर आपण बघितलं तर एकाच कुटुंबातले चार पाच मतदार असतात. मग आमच्या या पद्धतीमध्ये आम्ही एक ते दोन कार्यकर्त्यांना दोन पानं देतो. त्यांना फक्त त्या दोन पानातल्या मतदार जे असतील त्यांना कॉन्सन्ट्रेट करायचं असतं, त्यांच्या घरी जायचे, त्यांना भेटायचे, त्यांचे फोन नंबर घ्यायचे, कोण परगावी असतील, कोण अन्य ठिकाणी असतील, येणार आहेत का नाही, अशी वा त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेण्याचं काम इलेक्शन असू दे अगर नसू दे, हे वर्षातनं दोन ते तीन फेऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम सुरू असतं. त्याचा परिणाम काय होतो की अनेक भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते फेस टू फेस त्या मतदारांना प्रत्यक्ष भेटत असतात, त्यांची ओळख झाली असते, त्यांचे नंबर असतात आणि केवळ मतदानासाठीच नव्हे तर अन्य अनेक पक्षाचे जे कार्यक्रम असतात किंवा त्या कुटुंबांचे वैयक्तिक काही अडीअडचणी असतात तेव्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना भेटत असतात. त्यामुळे अतिशय सक्षम आणि सुदृढ अशी ही भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा उभी असते. आणि आज मिरज मिरज विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर तीनशे सात बूथ शहर आणि ग्रामीणचे मिळून आहेत. त्यातले एकशे चौऱ्याहत्तर बूथ ग्रामीण भागात आहेत आणि उर्वरित सर्व बूथ शहर भागात आहेत. प्रत्येक भागामध्ये आपला एक बूथ प्रमुख नेमला गेलेला आहे, त्याच्याबरोबर दहा कार्यकर्ते दिले आहेत आणि एक शक्ती केंद्र प्रमुख दिला आहे. आम्ही सात जे शहराचे प्रभाग आहेत त्या सात प्रभागांसाठी प्रत्येकी दोन असे निरीक्षक पण त्याच्यावर नेमले. हे काय करताय की आपण आता आमचा तिसऱ्या टप्प्यात काम चालू आहे. आमच्या पहिल्या टप्प्यातल्या स्लिप मतदारांपर्यंत ऑलरेडी पोहोचल्या आहेत. त्याच्यानंतर आमचे जे उमेदवार आहेत सुरेश भाऊ खाडे त्यांची दिवाळीची शुभेच्छा पत्र पोहोचले आहेत आणि आता शेवटच्या टप्प्यात पुन्हा रिमाइंड करण्यासाठी अनेक स्लिप आम्ही त्यांच्या घरी आणि आमचा जाहीरनामा पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन करतायत. ज्या ठिकाणी काही कमी पडत असेल, काही कार्यकर्ते नवीन असतात, जे पूर्वीपासून काम करतायत त्यांना अनेक माणसं माहिती आहेत, पत्ते माहिती आहेत, पण नवीन कार्यकर्त्यांना जर काही मतदार भेटले नाहीत तर त्यांच्यासाठी आमची एक सिनियर लोकांची टीम आम्ही ठेवली आहे. जे ज्या स्लिप तिथं वाटल्या जात नाहीत त्या आम्ही एकत्र करतो आणि जुन्या हे सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते ज्या ठिकाणी स्थलांतरित झाले असतील तिथून त्यांना हुडकून काढून आम्ही स्लिप देतो. त्यामुळं भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष असेल की जो नव्वद टक्के मतदारांपर्यंत त्यांचे कार्यकर्ते स्वतः पोचतात. आम्ही अभिमानानं सांगतो की ऐंशी साली आमच्या पक्षाची स्थापना झाली. केवळ दोन खासदार लोकसभेत असताना आमचं काम सुरू झालं, परंतु कुठलाही सत्तेचा किंवा कशाचाही विचार न करता आहे ती विचारधारा, आहे ती पक्षनिष्ठा धरून कार्यरत राहिल्यामुळं पंच्याण्णव पासून पक्षाला चांगले दिवस आले. राज्यात युती सरकार आलं, त्यानंतर केंद्रात आलं आणि गेल्या दहा वर्षामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश कसा घडवावा हे जनतेला दाखवून दिले आणि या कामाच्या जोरावर आजही आम्ही घरोघरी पोहोचत असतो. आमच्या दृष्टीनं उमेदवार याच्यापेक्षा पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे सर्वात महत्वाचं असतं. जे ज्येष्ठ आणि तत्वनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांना पक्षानं कोणीही उमेदवार दिला तरी ते प्रामाणिकपणानं आणि निष्ठेनं पक्षाचं काम करतात. आज तर या ठिकाणी आमचे सुरेशभाऊ खाडे जे सलग आता चौथ्यांदा निवडणूक लढत आहेत, ते तर प्रत्येकाशी अगदी त्यांचा जवळचा घरच्यासारखा संबंध निर्माण झालाय. त्यामुळे कार्यकर्त्यांना काहीच प्रश्न नाही. भारतीय जनता पार्टीचं काम शेवटच्या टप्प्यात अगदी शेवटच्या क्षणापर्यंत बूथवर मतदान घेऊन येण्यापर्यंत अतिशय वेगानं, गतीनं आणि प्रामाणिकपणानं होणार आणि पक्षाला एक घवघवीत यश इथं मिळवून देणार, अशा पद्धतीनं आमचं संघटनेचं काम होत आहे, होणार आहे. याची मी सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही सांगितलं की निवडणुकीच्या अगोदरपासून, उमेदवार ठरण्याच्या अगोदरपासून तुमची बूथ यंत्रणा, प्रचार यंत्रणा तयार असते. मात्र उमेदवार जाहीर झाल्यानंतर जेव्हा निवडणुकीची धामधूम सुरू होते त्यावेळी कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा, मग सभा असतील, कॉर्नर सभा असतील, पदयात्रा, रॅली किंवा घर टू घर प्रचार कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता?
निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टी प्रदेशकडनं दोन निरीक्षक पाठवले जातात आणि आम्ही आधी सर्वात प्रथम इथं निवडणूक व्यवस्थापन समिती तयार करतो. त्याचे वेगवेगळे अडतीस घटक तयार केले जातात. म्हणजे कॉर्नर सभाचं नियोजन एकाकडे, पदयात्रांचं नियोजन एकाकडे, प्रसार माध्यमांचं नियोजन एकाकडे, जाहीर सभांचं नियोजन एकाकडे, मतदार स्लिप तयार करून त्याचे विभागणी करण्याचं काम एकाकडे, बूथ यंत्रणाचे प्रत्येक बूथ प्रमुखाला बोलून त्यांना प्रशिक्षण देण्याची जबाबदारी, अशा अडतीस घटकांच्या माध्यमातून आमचं काम सुरू असतं. त्या त्यात एक महत्वाचा असा घटक आहे की मतदारसंघामध्ये विविध जाती धर्माचे समूहाचे लोक राहत असतात, तर त्या त्या समाजाच्या बैठका ह्या निवडणुकीच्या वेळी फार महत्वाच्या असतात. आजचं जर राजकारण आपण बघितलं तर पूर्वीसारखं नाही आहे की आज जातीनिहाय समाजनिहाय फार निवडणुकांमध्ये महत्व झाले. त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या संघटनांच्या स्वतंत्र बैठका लावतो, त्या समाजाचे प्रमुख असतील त्यांना भेटतो, त्यांच्या बरोबर घेऊन जाऊन अन्य कोणी त्यांच्यातले वेगवेगळे प्रमुख काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं प्रत्येक समाजाच्या, माझ्या माहितीप्रमाणे मिरज शहरामध्ये बत्तीस समाजाच्या आम्ही बैठका ऑलरेडी पार पाडल्या आहेत. आणि पदयात्रा ज्या होत्या ज्या करायच्या असतात त्याचं नियोजन असं असतं की शेवटी मतदारसंघ खूप मोठा आहे, त्यामुळे शहरामध्ये सकाळी नऊ ते बारा आणि ग्रामीण भागात संध्याकाळी चार ते आठ असं आम्ही पदयात्रांचं नियोजन करत असतो. तर शहरी आणि ग्रामीणचं सलग आठ दिवसानंतर काल पदयात्रांचं नियोजन संपलेलं आहे. आणि मोठ्या ज्या सभा असतात, आम्ही तीन सभांची मागणी प्रदेशाकडे केली होती. एक मान्य केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, त्याचप्रमाणे आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे आणि लोकप्रिय नेते नितीन गडकरी अशा सभांची आम्ही मागणी केली होती. ती आमची मागणी पूर्ण झाली आहे. रामदासजी आठवलेंचा दौरा इथं झाला, त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. कालच बाडग बेडग येथे मुंडे ताईंची सभा झाली, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. आणि उद्या लोकप्रिय नेते नितीनजी गडकरी यांची मिरजेत सभा होते, ती सुद्धा आमच्या दृष्टीने खूप महत्वाची आणि फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे केंद्राकडून जी जिल्ह्यासाठी म्हणून जी एक सभा मिळते ती आम्हाला आमच्या सुदैवानं आमचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांची सभा आम्हाला सांगलीला मिळाली होती आणि सांगलीतल्या त्यांच्या सभेला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. तर सभांचं आणि प्रदेशच्या राष्ट्रीय सभांचं आणि पदयात्रांचं नियोजन असं असतं. आणि आता आजपासून आमच्या कॉर्नर सभांचं नियोजन आहे. कॉर्नर सभा मुख्य जे चौक आहेत त्या त्या भागातले, तिथले त्या भागातले स्थानिक नेत्यांना आम्ही बोलण्यासाठी सांगणार आहे, कारण त्या त्या भागात त्या नेत्यांचा थोडासा प्रभाव असतो, तिथली परिस्थिती त्यांना माहित असते, तिथल्या अडचणी माहित असतात आणि इथं काय बोलायचं हे त्यांना माहित असतं. त्यामुळे आजपासून आमच्या सुरू होणाऱ्या कॉर्नर सभांना सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळेल. आणि सर्वात महत्वाचे एक यंत्रणा आम्ही आज वेगळी उभी गेली आठ दिवसाचं काम चालू आहे, त्याचं आज अंतिम टप्प्यात काम आहे की जे मतदार आपले परगावी आहेत, पुणे, मुंबई, कोल्हापूर, नागपूर अगदी थेट इथपर्यंत आम्ही प्रत्येक मतदाराचा त्या मोबाईल नंबर घेतलाय, त्याचा पत्ता घेतलाय, त्यांच्याशी संपर्क केलाय, त्यांना ज्या पद्धतीनं यायचं आहे त्याची आम्ही व्यवस्था केली आहे. आणि मतदारांना नुसतं इथं आणून नाही तर त्यांची परत जाण्याची सुद्धा आम्ही व्यवस्था केली आहे. अशा माध्यमातून सुद्धा आम्ही परगावच्या जवळजवळ अडीचशे ते तीनशे मतदारांपर्यंत आज अखेर पोहोचलेलो आहे आणि त्यात एक शंभर मतदारांची नक्कीच वाढ होईल.
आपण बघतोय की अन्य पक्ष बघितले की ते स्थानिक नेत्यांच्यावर अवलंबून असतात. प्रचार यंत्रणा मग नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमधले जे कोण पदाधिकारी आहेत त्यांच्यावर ते प्रचाराची दृष्टी असते. तुम्ही भाजपमध्ये कसं असतं का वेगळे तुमचे जे कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, नेमकी प्रचाराची धुरा स्थानिक लेवलला कोणाच्या हातात असते?
प्रचाराची ही धुरा सांभाळत असताना आज निवडणूक आहे म्हटलं की स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना आपल्याला सोबत घेणं गरजेचं असतं. आम्ही त्यांना घेतो, त्यांना योग्य तो मान देतो, त्यांच्याकडे त्या त्या भागातली प्रचार यंत्रणा ही देतो. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टी कुठल्याही निवडणुकीत कुणावर अवलंबून राहत नाही. त्यामुळं जे उघड आहे ते थेट सांगण्यास काही हरकत नाही की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा जन्म झालाय, एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पॅरल यंत्रणा चोवीस तास राबत असते. त्यामुळे स्थानिक नेते करतात प्रामाणिकपणे काम, आपले कार्यकर्तेही करतात. कार्यकर्त्यांना पदं असतात, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी दिली की त्यांना पण बरं वाटतं. आम्ही त्यांना जबाबदारी देतो, योग्य तो मान सन्मान देतो आणि निस्पृहपणे काम करणारे जे भारतीय जनता पार्टीचे पूर्वीपासून जे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठलंही पद लागत नसतं किंवा कुठं स्टेजवर किंवा कुठं मान लागत नाही. ते त्यांच्या पद्धतीनं पूर्णपणे पॅरलल यंत्रणा आज आमची सगळीकडेच, आपल्या इथंच नाही, संपूर्ण देशात ही चालू असते. त्यामुळे आज जरी एखाद्या बूथवर पक्षाच्या स्लिपा गेल्या नसल्या, एखाद्या कार्यकर्त्याचं दुर्लक्ष झालं असलं तरी आमच्या दुसऱ्या पॅरलल यंत्रणेतनं बूथही उभा केला जातो आणि तिथं स्लिपाही पोचल्या जातात आणि ती यंत्रणा आम्हाला सगळ्यात उपयोगी पडते. कारण आपण बघतो राजकीय पक्षाचे कार्यकर्ते हे बूथवर उभे राहण्यासाठी जास्त त्यांना आवडत असतं की काय बाबा आपले या भागात आपण कार्य करतोय दाखवायचं असतं, ते बूथवर असतात. तेव्हा आमची जी पॅरलल यंत्रणा आहे ती घराघरात अपार्टमेंटमध्ये पोहोचून मतदारांना बाहेर आणण्याचं काम करत असते.
निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान होणं गरजेचं असतं, तर तुम्ही मतदारांना कशा प्रकारे आवाहन करणार की मतदान जास्त करण्याकरिता?
मतदान हे सर्वात महत्वाचा आपलं हक्क आहे आणि अतिशय गरजेचं असं आज काम आहे. कारण आपली देशाची लोकशाही जी आहे ही मजबूत करण्यासाठी मतदान जास्तीत जास्त टक्क्याने वाढवून प्रत्येकानं जाऊन मतदान करणं हे आज गरजेचं आहे. कसं आहे की एखाद्याच कुठल्याही पक्षाचं असेल मत की त्याचं जर प्राबल्य राहिलं आणि विरोधकच जर शिल्लक राहिला नाही तर देशाची विकास कामं निश्चितच थांबतात. एकाच पक्षाच्या हाती सत्ता आहे आणि त्यांना कोणी विरोध करणार नाही किंवा त्या त्या गावामध्ये असेल त्या अगदी स्थानिक लेवलला बघितलं तर महापालिका क्षेत्रात सुद्धा जर मतदानाची टक्केवारी वाढली तरच उमेदवाराला सुद्धा एक प्रकारचं तो जागा होतो की नाही बाबा इथं खूप मतदान आहे आणि आपण आपली कामं जर करून घ्यायची असतील, जर हक्कानं विचार असेल तर आपलं मतदान हक्कानं करणं, मग तुम्ही कुणालाही करा, कुठल्या तुम्हाला जो योग्य वाटेल, जो काम करतोय, जो पक्षासाठी काम करतोय, जो तुमच्या विचाराशी बांधील आहे अशा मतदान उमेदवाराला मतदान करण्यासाठी यायलाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे केवळ राजकीय पक्षाच्या नाही तर जागृती मंच वगैरे असे जे आमचे अनेक माध्यम आहेत त्यातनं जवळजवळ एक शंभर बैठका ह्या दीड महिन्यात आम्ही घेतल्या आहेत. आणि मतदान जागृती, तिथं कुठल्याही आम्ही पक्षाचं चिन्ह वापरलं नाही आहे किंवा प्रचार केलेला नाही, केवळ मतदानाला या काही करून मतदानाचा टक्का वाढवा, कारण मतदान हा देशाचा इतिहास ज्याप्रमाणे बदलू शकतो त्याचप्रमाणे भविष्यातला देश कसा असेल हे सुद्धा ठरवण्याचं काम आज आपल्या मतदारांमध्ये आहे. मतदारांमध्ये सुदैवानं या दहा वर्षात युवा मतदारांची संख्या वाढली आहे आणि आपला देश प्रगतीपथावर नेण्यासाठी मनाला योग्य ते वाटेल त्याप्रमाणे सदसद विवेक बुद्धीला जागून योग्य उमेदवाराला मत करावं, परंतु मतदान टाळू नये अशी मी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो.
आपले खूप खूप धन्यवाद बंधुता न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आल्याबद्दल.
मला आपण इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.
हे होते भाजपाचे ज्येष्ठ नेते मोहन वाटवे आणि यांनी सांगितलेलं आहे की भाजपची प्रचार यंत्रणा कशी काम करते. मग वन बूथ टेन युथ असतील किंवा अडतीस प्रचाराच्या ज्या समित्या असतील किंवा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या घटकापर्यंत कसे प्रचार हा केला जातो अशी विविध माहिती त्यांनी दिलेली आहे. आता आपण इथे थांबतो, भेटूया पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.